नमस्कार मंडळी, सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या पृथ्वी मातेला हा नैवेद्य दाखवायचा असतो भोगीचा, त्यामुळे आज आपण ह्या भाज्या करणार आहोत. आणि या थंडीच्या दिवसात ह्या भरपूर प्रमाणात ह्या भाज्या येतात. तर ह्या भाज्या आता आपण जवळजवळ 15 प्रकार आपण या भाज्यांचे आहेत आणि ते सगळे आपण एक जीव अशी भाजी आपली होणार आहे तयार, फार पौष्टिक भाजी तयार होणार आहे. आणि बघा आता याच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी काय काय घेतले भाजी सांगते. मी इथे वाल पापडी घेतलेली आहे, त्याच्यानंतर इथे घेवडी लांबट श्रावण घेवडा म्हणतात तो लांबडा घेवडा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. या दिवसात शेंगदाणे, तीळ, गूळ ह्याला खूप महत्त्व असतं, मेथी, त्याच्यानंतर म्हणजे जे काय आपली उष्णता वाढवतात ते भाज्यांमध्ये समावेश होणार आहे. यामध्ये गूळ घेणार आहोत. त्याच्यानंतर हे बघा इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे हिरवा वाटाणा घेतलेला आहे, कांद्याची पात घेतलेली आहे आणि पाठीमागचा असा कोवळा कांदा पण मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर हरभरे, ह्या सीझनला हरभरे पण येतात, तर कोवळा हरभरा मी घेतलेला आहे ओला. नंतर पावटासुद्धा ह्या सीझनला भरपूर येतो. तसं वर्षभर हल्ली सगळं मिळतं, पण ह्या सीझनला ह्या सगळ्या भाज्या आपल्याला खायच्या आहे. आणि भोगीच्या दिवशी तर ह्या सगळ्या भाज्या आपण खाल्ल्या गेला पाहिजे, आपल्या धरणी मातेला हा नैवेद्य गेला पाहिजे. त्याच्यानंतर हे ओल्या तुरीची दाणे आहेत. तर इथे आपल्या आणि इथे मी मेथी घेतलेली आहे. छान स्वच्छ सगळ्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत. इथे वांगी घेतलेली आहेत, काटेरी वांगी आहेत गावठी. त्याच्यानंतर इथे मी गाजर घेतलेला आहे. नंतर इथे ऊससुद्धा आपण घेतलेला आहे. ज्यांना ऊस नाही घालायचा ते गूळ घालू शकतात. नंतर इथे मी बोरं घेतलेली आहे. बोरं पूर्णपणे सोलून आतमध्ये बी काढून घेतलेलं आहे. हे बघा असं मी बी सगळं काढून घेतलेलं आहे बोरांचं आणि बोरं पण घेतलेले आहे. म्हणजे एकूण आपले 15 आयटम होत आहेत, 15 पदार्थ जिन्नस आहेत. आणि हे कच्चं केळं आहे, कच्चं केळंसुद्धा मी आयत्या वेळेला कापून आपल्याला घ्यायचं आहे. आणि ही काटेरी जी वांगी आहेत ती आपल्याला आयत्या वेळेला म्हणजे फोडणी करताना आपण स्वच्छ धुवून ती कापून घ्यायची आहेत. तर जवळजवळ आपले इथे एक 15 प्रकार झालेले आहेत भाजीचे आणि हे सगळं आपल्याला एकत्र भाजी करायची आहे भोगीची. तर आता हे सगळं छान आपण भाजी करायच्या आधी आता आपण वाटण बघूया त्याचं. आता आपण बघूया भोगीसाठी लागणाऱ्या भाज्यांसाठी वाटण. तर मी काय घेतलं, आता प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने घेतं. तर मी काय केलं, इथे खोबरं छान असं भाजून घेतले थोडंसं तेल टाकून, कांदा छान असा मस्त तेल टाकून भाजून घेतलाय, धने भाजून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजलेले आहेत, तीळ भाजलेले आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे भरपूर लसूण घेतलेला आहे आणि एक आल्याचा तुकडा पण मी घेतलेला आहे. आणि थोडंसं याच्यात आपल्याला लवंग आणि दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. असं आपलं हे वाटणाचं साहित्य आहे. तर हे छान असं एकत्र बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आणि दुसरं म्हणजे असं फोडणीला जेव्हा मी फोडणी घालणार तेव्हा मी इथे भरपूर लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. हे पण असं सुकंच वाटायचं आहे आणि ह्याला थोडंसं पाणी घालून पेस्ट करायची. आता हे मी सगळं वाटून घेते.
छान आपलं वाटण पण तयार झालेलं आहे. आणि आता आपण कुकर ठेवलेला आहे. मी कढईत नाही करत आहे भाजी, कुकरमध्ये एक शिट्टी द्यायची आहे आपल्याला आणि पटकन आपली भाजी तयार होणार आहे. थोडंसं मी जिरं घातलेलं आहे, थोडीशी मोहरी राई घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा आपण हिंग घालायचा आहे. आणि जे आपण लसूण आणि कोथिंबीर आणि थोडं खोबरं वाटलं होतं ते घालायचं फोडणीला आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी घालायची आहे छान अशी. त्याच्यानंतर थोडीशी आपण हळद घालणार आहोत. त्याच्यानंतर जे आपलं वाटप आहे ते थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. छान अशी ग्रेव्ही होणार आहे मस्त. आणि तुम्हाला सुकी करायची असेल तर सुकी करा, पण ही एवढ्या भाज्या आपण 15 एक भाज्या घातल्यात तर ते छान अशा अंगासोबत त्याची ग्रेव्ही असेल तर ती भाकरीबरोबर खायला छान लागते. त्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे मस्त अशी. छान हा मसाला परतून घ्या, तसा आपण तो छान भाजलेलाच आहे आणि कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये पण तो छान असा भाजून निघणार आहे. आता याच्यात जे कडक आपले जे पदार्थ आहे ते पहिले घालूया. म्हणजे आता आपण हे तूर सोललेली आहे तर ती पहिली मी तूर घालते. त्याच्यानंतर हा पावटा घालते. आता आपण हरभरा घालूया आणि छान हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला आपण घेवडी घालूया. आता सगळ्याच भाज्या आपण घालून घेणार आहोत. केळी, कापलेली केळी घालते मी. आणि मी वांगी अशी उभी चिरून घेतली आणि ती पण देठासकट घेतलेली आहे, कारण त्याचं देठ पण तेवढेच पौष्टिक आहे. त्याच्यानंतर बोरं वगैरे आपण सगळं घालून घेऊया, गाजर घालून घेऊया, ऊस पण त्याच्यात घातलेला आहे मी. त्याच्यानंतर वाटाणा घालून घेऊया, शेंगा, शेवग्याच्या शेंगा ज्या कापून ठेवल्या धुवून स्वच्छ त्या पण घालून घेऊया. आणि आता आपले शेंगदाणे राहिले ते पण घालून घेऊया.
आहे की नाही भरपूर पौष्टिक. आता हे छान आपण हलवून घेऊया. याच्यात तमालपत्र आहे ते पण घालून घेऊया. हे बघा, छान असा मसाला लागला पाहिजे भाजीला. आता आपण याच्यामध्ये मेथी घालून घेऊया. त्याच्यानंतर कांद्याची पात घालून घ्यायची आपल्याला. गरम मसाला घालून घेऊया आपण त्याच्यात. थोडासा गरम मसाला घातलाय. आता वर्षभराचं जे लाल तिखट आपण बनवलेलं असतं ते घालूया. तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही घाला. मी 1.5 चमचा घातलाय. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडेसे तीळ. तीळ तर घातलेच गेले पाहिजेत. तीळ आपण वाटणात पण घातले होते, आता आपण भाजीत पण घातलं. आणि ह्या भाजीला ना गरम पाणी करून घालायचंय. बघा किती सुंदर अशी भाजी झाली आपली. त्याच्यात 15 घटक पडलेले आहेत. आहा, आता आपण चवीनुसार मीठ घालायचंय. आणि याच्यामध्ये गरम पाणी घालायचंय आपल्याला. मी इथे एका साईडला गरम पाणी उकळून घेतलंय ते घालते. म्हणजे छान अशी अंगापुरती त्याची ग्रेव्ही होईल मस्त. आता ही छान आपल्याला एक शिट्टी द्यायची. आपले सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता आपण एक शिट्टी द्यायची आहे. आता हे बघा, मी कुकरचं झाकण लावते आणि एकच शिट्टी घ्यायची, जास्त घ्यायचं नाही, म्हणजे सगळं आपलं व्यवस्थित शिजलं जाईल. ते कढईत काय होतं सारखं सारखं मग ते काही शिजतात दाणे, काही शिजत नाही, त्याच्यामुळे मी पटकन एक शिट्टी करणार आहे. इथे छान आता तिकडे आपली भाजी शिजेपर्यंत इथे छान आपण तीळ घालून भाकरी करणार आहोत बाजरीची. म्हणजे तुम्ही बाजरी, ज्वारी, नाचणी अशा प्रकारे तुम्ही भाकरीचं पीठ मळून भाकरी करू शकता. आता मी हे पीठ मळून घेते आणि भाकरी करते. मस्त अशी तीळ लावलेली आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूया आतमध्ये भाजी कशी छान झाली आहे ती.
हा हा हा, तुम्ही बघा किती भाजीला सुंदर असा कलर आलेला आहे आणि वा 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 मस्त. आणि थंड झाली की आणखी मस्त घट्ट होईल. तर बघा किती सुंदर दिसते आपली भाजी आणि बहुतेक आपलं सगळं छान शिजलेलं आहे एका शिट्टीमध्ये. हे बघा, हे बघा, अजिबात वांग्यांचा वगैरे गाळ झालेला नाहीये. शेंगा तुम्ही बघू शकता, शेंगांचा गाळ नाही झालेला, व्यवस्थित आहे. आणि भाजी पण छान झालेली आहे आपली, दाटसर मस्त अशी. आता ही एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायची आहे मस्त अशी आणि भाकरीबरोबर मस्त सर्व करायची आपल्याला. तर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. ही भाजी आपली मस्त झालेली आहे, भोगीची भाजी. आणि मी याच्यामध्ये ऊस टाकला आहे, तुम्ही जर ऊस नसेल टाकायचं तर तुम्ही गूळ टाकू शकता. आणि काळे तीळ मिळतात, त्याला सोरटे पण म्हणतात. ते मसाला वाटप करताना तुम्ही त्याच्यात थोडेसे 1-1.5 चमचा मसाला वाटताना टाकले तरी चालतील, थोडेसे काळे तीळ सुके भाजून, त्याने आणखीन चव छान येईल. आणि गरम पाणी घालायचं, त्यामुळे त्याला असा कट छान येतो. तर आता मी हे बाउलमध्ये काढून घेते. बघा, मी मस्त असं डिशमध्ये काढून आणलेली आहे भोगीची भाजी. मस्त अशा 15 भाज्या आपल्या याच्यामध्ये मिक्स आहेत आणि मस्त अशी मी तीळ लावलेली भाकरी पण केलेली आहे. थोडंसं त्याच्यावर तूप लावायचं आहे मला भाकरीवर, म्हणजे ती आणखीन टेस्टी होईल. तर मस्त मी तूप लावून घेतले भाकरीला मस्त असं. ही बाजरी ज्वारी नाचणीची भाकरी आहे, छान असं तूप लावलं मी मस्त. आणि आता मी थोडं टेस्ट करून बघते. मी नैवेद्य दाखवलेला आहे, मग टेस्ट करायला हरकत नाही. बघा केळं पण आपलं छान शिजलेलं आहे, खाऊन बघते मी. हे बघा काय मस्त झाली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, मला बोलता येत नाही एवढी छान झाली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या पद्धतीने करून बघा भोगीची भाजी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सुकी करू शकता, पण ही भाजी एवढ्या 15 भाज्या घालतोय आपण तर ती छान असे मस्त अशी ग्रेव्हीतलीच छान वाटते. ही आता जेवढी आपली थंड होईल ना तेवढी ती आळून येईल, आणखीन घट्ट भाजी होईल. तर कशी वाटली भोगीची भाजी नक्की सांगा. आणि सगळ्यांना परत एकदा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पृथ्वी मातेला पण माझा नमस्कार, कारण तिच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या एवढ्या भाज्या खायला मिळत आहेत. आणि भोगीला हा नैवेद्य झालाच पाहिजे. तिळाचा वापर केला पाहिजे, गुळाचा वापर केलेला पाहिजे. सगळ्या भाज्या छान अशा मस्तपैकी एकत्र एकच सगळं मस्त पौष्टिक अशी भाजी आपल्याला खायला मिळणार आहे. सगळ्या कशा एकजीव झालेल्या आहेत, कारण नाही तर वांग्याची चव वेगळी असते, शेंगांची चव वेगळी असते, पावट्याची चव वेगळी असते, घेवडीची वेगळी असते. पण आज ह्या भोगीमुळे एकत्र सगळ्या भाज्या एकत्र येऊन त्यांनी एक छान चव दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मेथी घातलेली आहे, कांद्याची पात घातलेली आहे, लसूण भरपूर प्रमाणात घातलेला आहे. तुम्ही लसणाची पात पण घालू शकता. असं तिने एकजीव करून तिने आपल्याला मस्त असं भोगीचा आपला नैवेद्य छान तयार झालेला आहे. मी दाखवलेला आहे आणि तुम्हाला इथे खाऊन दाखवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भोगीची भाजी? तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना? नक्की करून बघा. Bye bye.